आळेच्या रेडा समाधीला ह्या ताई दर्शनाला आलेल्या आहेत. देवाकडे कुटुंबासाठी, पतिराजांसाठी त्यांनी त्यांची काय मागणी केली असेल ते केली असेल. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, तर ताई आळ्याच्या आहेत. आळ्यामधून कोण इच्छुक आहे का, तर आपण जाणून घेऊया. ताई, जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, तुम्ही आळ्याचे आहे, काही नावं कानावर आहेत?
माझ्या मते मंगेश अण्णा काकडे आहेत, रवींद्र डावखर साहेब आहेत, तर योग्य मतदार निवडून यावा. आणि मयूर पवार हो, विजय दादा कुराडे आहेत, बरोबर.
मयूर पवार एक आहे, विजय कुराडे आहे.
तर योग्य मतदार निवडून यावा आणि गावाचा विकास व्हावा हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना राहील.
आता गावामधून विजय कुराडेंना उमेदवारी मिळावी का रवी डावखरांना मिळावी?
<laughs> नाही, ज्याचं काम चांगलं आहे अगदी त्याचं योग्य मतदान व्हावं.
दोघांपैकी उजवं कोण आहे? ठीक आहे, निवडून कोणी येऊ द्या, रवी डावखर आणि मंगेश, सॉरी, विजय कुराडे.
विजय कुराडे.
विजय कुराडे आणि मंगेश अण्णा आणि विजय कुराडे असा सामना झाला तर विजय कोण होईल?
अगदीच विजय दादा कुराडे.
विजयदादा कुराडे. विजयराव कुराडे यांच्याबद्दल देखील या ठिकाणी चांगलं बोललं जात आहे. मतदार आपली भावना व्यक्त करताना आपापल्या परीनं बोलतात. आपल्यासोबत एक ताई आहेत, त्या ताईंना काहीतरी दागिने घेताय, त्यांना दागिने आपण घेऊन देऊ. दागिने घेता घेता त्यांना आपण बोलण्याचा, त्यांना बोलतो करण्याचा प्रयत्न करूया. ताई, कुठलं गाव? आणि थोडं पुढे या ना, थोडं पुढे या, पुढे या. ताई, जरा तुमचं कुठलं गाव? जिल्हा परिषदेला स्नेहल शेळके, स्मिता कंसे असे दोन नाव आहेत. कोण कामाचं? तुमच्याकडे उन्हाळ्यामध्ये पाणी कोणी दिलं?
आमच्याकडे पाणी रोज येतं.
ओळखीचे नाहीत म्हणतात, एकही ओळखीचं नाही असं ते म्हणतात. अजून एक दोघांना बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. इथे आवाज खूप मोठा आहे, त्यामुळे लोक काय म्हणतील हे आपल्याला ऐकू येणार नाही, पण तरी देखील आपण काही जणांचं मत घेण्याचा प्रयत्न करूया. शेवटी हवा फिरत असते, चर्चा होत असते, कोणाचं वारं, कोण विजय होईल, लोक चर्चा कोणाच्या नावाची करतात. आपल्यासोबत एक मावशी आहेत, तर या मावशींशी बोलूया. मावशी, काय नाव?
ज्योती काळे.
गाव कुठलं?
कवठे येमाई.
कवठे येमाई. अरे मावशी, एवढे दूर आलात?
हा, आमच्या इथं जावाई मुलंही आहेत दोन्ही तिन्ही.
काय नाव?
खोले.
अच्छा, बरं बरं. ताई, तुम्ही कुठले? आळ्याचे. काय नाव?
आम्ही खोले.
आता मला एक सांगा, जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, थोडस मागे या. मंगेश अण्णा काकडे, मयूर पवार, विजय कुराडे, रवी डावखर अशी चार नावं चर्चेत आहे. कोण वाटतं, कोणाला उमेदवार मिळावी?
गावातून?
गावात ना विजय कुराडे.
विजय कुराडे. ताई, तुम्हाला काय वाटतं?
एवढी आयडिया नाही मला.
आयडिया नाही. ताई, तुम्हाला काय वाटतं?
मला पण आयडिया नाही एवढी.
मतदानाचा अधिकार आहे का?
नाही.
ताई, तुम्हाला आहे?
कार्तिकी खोले.
आता पहा, रवी डावखर, विजय कुराडे हे दोन नावं चर्चेमध्ये आहेत.
विजय कुराडेच वाटतंय मला.
विजय कुराडे वाटतं. चला, आपण जरा इतरांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी या ठिकाणी मतदार आपलं मत मांडतो. हे मत मांडत असताना तसंच मतदान होईल याची आपण शाश्वत देऊ शकत नाही. आता कुठलं गाव?
आम्ही बोरीचे, बोरीचे.
बोरी, बोरी जरा बोरी जरा थोडंसं आपण नंतर जाऊ.
बोरी, बोरी.
ताई, कुठलं गाव?
पिंपरी.
पिंपरी. चला, मतदारसंघातलीच आहे.
ऐका ना, मला त्यातलं काहीच माहिती नाही.
माहित मी तुम्हाला सांगतो.
कारण की मला काहीच माहिती नाही.
मंगेश अण्णा काकडेंना ओळखता?
हो, ओळखते.
विजय कुराडेंना ओळखता?
नाव ऐकून आहे.
मयूर पवारांना ओळखता?
नाव ऐकून आहे, सगळ्यांचं नाव ऐकून आहे.
रवी डावखरांना ओळखता?
हो.
आता या चौघांपैकी कोण जास्त लोकप्रिय?
आता प्रत्येक एरियामध्ये जे ते लोकप्रिय आहेत त्यांचे त्यांचे.
तुमच्याकडे कोणाच्या नावाची चर्चा होते?
आमच्याकडे काकड्यांच्याच नावाची.
मंगेश अण्णा. जरा आपण या ताईंशी बोलूया. ताई, कुठलं गाव? अच्छा, बोरीचे होय. आता बोरी म्हणजे तो मतदारसंघ वेगळा आहे. आपण जरा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी लोक मतं मांडत असतात, चर्चा करत असतात. ही सगळी चर्चा होत असताना कोणाबद्दलची काय मतं, कोण उमेदवार विजयी होईल हे प्रत्येकजण आपापलं मत आपापल्या परीनं सांगत असतो आणि ती मतं त्याचप्रमाणे पडतील अशी खात्री नाही. इथे जरा काही महिला आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणं करूया. आपण जे आपल्यासोबत एक ताई आहेत. ताई, कुठलं गाव?
आम्ही घारगाव.
घारगाव, तालुका बदलू नये. आपण जुन्नर तालुक्यातली चर्चा करतोय. आता इथं तीन चार ताई आहेत, पण ह्या ताईंना आपण मगाशी पाहिलेलं आहे, त्याच ताई आहेत, त्यामुळे पुन्हा त्यांना विचारण्यात काय अर्थ नाही. आता बघूया या निवडणुकीमध्ये आळे पिंपळवंडी गटामध्ये मतदार कोणाला निवडून देतात, चर्चा कोणाच्या नावे होते, म्हणजे मंगेश अण्णा काकडे, विजय कुराडे, रवी डावखर, त्याचबरोबर मयूर पवार ही चार नावं चर्चेला असली. आपल्या ताई, ताई नमस्कार, कुठलं गाव?
आळे.
आळे. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. तुमच्या गावामधून रवी डावखर, विजय कुराडे दोन जण इच्छुक आहे. उमेदवारी कोणाला मिळावी, डावखरांना का विजय कुराडेंना?
कुराड्यांना.
विजय कुराडेंना, डावखरांना नको?
कुराड्यांनाच येणार ना.
नाही, आता ऐका ना, दोन पक्ष आहेत. विजय कुराडे शरद पवारांच्या बाजूने आहेत आणि रवी डावखर आहेत हे शिवसेनेच्या बाजूने आहेत.
मग शिवसेनेलाच देऊ ना.
शिवसेनेला. रवी डावखरांना ओळखता?
हो, ओळखतो.
विजय कुराडेंना ओळखता?
सगळ्यांना ओळखतो आम्ही.
दोन्हीपैकी उजवं कोण?
उजवा डावखर.
डावखर. मग अगोदर म्हणाले विजय कुऱ्हाडे, नंतर म्हणाले डावखर. आता अजून दोन ताई आहेत, ते भाजी इथे विकायला आलेत, बहुधा ते या परिसरामधले असतील. शेवटी वारं कोणाचं, चर्चा होणारच. आपण चर्चा करूया. कोथिंबीर काय भाव आहे जरा घ्यायचा प्रयत्न करूया. ताई, कशी जोडी?
20 रुपये गड्डी.
कुठलं गाव?
कोळवाडी.
संतवाडी, कोळवाडी, आळे.
आपली ही कोळवाडी इथली.
हो, माहिती आहे. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. काय नाव कानावर काही नाव आहेत का?
आहे ना.
कोण कोण?
अण्णा काकडे आपले.
मंगेश अण्णा.
मंगेश अण्णा काकडे, कुराडे भाऊ.
विजय कुराडे.
विजय कुराडे.
अजून?
हा, अजून अजून नाही लक्षात येत.
रवी डावखर.
हा, रवी दादा आहेत ना.
मयूर पवार.
नाही, मयूर पवार नाही कॉन्टॅक्ट मध्ये, पण हे तीन माणसं आहेत आपल्या म्हणजे.
तीन आहे. आता मला सांगा, मंगेश अण्णांचं गाव पिंपळवंडी, घडीवर आपण ते नाव थोडंसं बाजूला ठेवू, आळ्यापुरती चर्चा करू. विजय कुराडे योग्य की रवी डावखर योग्य? दोघांपैकी सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा माणूस कोण?
तसे दोन्ही माणसं व्यवस्थित आहेत बरं का, माणुसकीला चांगले आहेत, प्रत्येक माणसाला म्हणजे गरजेला पडणारे आहेत. पण तसे अभ्यासक म्हणले तर विजय भाऊ कुराडे जास्त अभ्यास, म्हणजे पुढचं त्यांना कामं कुठून आणता येतील किंवा शेतकऱ्यांच्या गरजा. तसे रवी भाऊ पण शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करणार आहेत, पण कुराडे सरांना कसं अनुभव अनुभव आणि अभ्यास जास्त आहे त्यांच्याकडे.
प्रशासनाचा अनुभव आहे. सामान्यांना साथ कोण देतं?
तसे दोन्ही पण चांगले.
दोन्ही पण चांगले. ताई, तुमचं कुठलं गाव?
आम्ही दोघी पण एकाच गावचे.
काय कोणाची चर्चा, विजय कुराडे का रवी डावखर?
आपल्याला नाही सांगते.
बरं, कोणाला ओळखता?
मी कोणालाच नाही ओळखत.
दोघांना ओळखत नाही. गाव कुठलं?
इथंच असते, पण मी नाही कधी यायचं.
ओळखत नाही. भाऊ, तुम्ही कुठले?
आम्ही तर MP Madhya Pradesh.
MP Pradesh, Madhya Pradesh. अरे मावशी, जरा मावशींशी बोलायचं. मावशी, कुठलं गाव? गाव कुठलं?
आळ आळ.
आळे. काय आडनाव?
कोरकुटे. कोरकुटवाडीचे पण आम्ही आळ्यात राहतो.
कुरकुटे. किती वर्ष?
जवळ 27-28 वर्ष झाले.
अच्छा, म्हणजे तुम्ही आळेकरच आहे. विजय कुराडे, रवी डावखर पैकी कोणाला ओळखता?
सगळं दोघांना ओळखीते.
कोण कामाचं?
दोन्ही कामाचीच आहेत काय.
मंगेशांना काकडेंना ओळखता?
नाही.
ओळखत नाही. मयूर पवार?
नाही.
आता विजय कुराडे आणि रवी डावखर, सर्वसामान्य माणसाच्या कामाला कोण येऊ शकतो?
विजय कुराडे.
अच्छा, विजय कुराडे. ताई नमस्कार, कुठलं गाव?
यांच्या सून आहे मी.
सून आहे. चला, काय झेडपीला काय परिस्थिती पाहायला मिळेल? मयूर पवार, मंगेश अण्णा काकडे, विजय कुराडे, रवी डावखर.
मला काय आयडिया नाही, कारण मी मुंबईवरून आले. इकडचं मला सांग.
मतदान कुठे?
मुंबईतच आहे.
मतदान गावाला नाही?
नाही.
ठीक आहे, हरकत नाही. ताई मुंबईला असतात, त्यामुळे त्यांचं मतदान तिकडे आहे, त्यांना इकडचं माहीत नाही असं ते म्हणतायत. आता रिक्षात बसलेली मंडळी यांच्याशी एकदा शेवटची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. शेवटी वारं फिरतंय का, हवा कोणाची, चर्चा काय होते? ताई, कुठलं गाव?
आम्ही आळ्यातलीच आहे ना.
अरे काय नाव?
हा, वाघे.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. तुमच्या गावातून दोन उमेदवारांची नावं चर्चेली जातात, रवींद्र डावखर, विजय कुऱ्हाडे. दोघांपैकी?
नाही सांगू शकत आम्ही.
दोघांना ओळखता?
हो, ओळखतो.
दोघांपैकी सामान्य माणसांसाठी कोण कामाचा?
नाही, आमचं एवढं परिचयच नाही म्हणजे जास्त.
परिचयच नाही. ओळखता कोणाला?
ते डावखर, डावखर.
डावखरांना ओळख. हरकत नाही. आपण जरा पुढच्या बाजूला येऊया. ताई, कुठलं गाव? आळे. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. विजय कुऱ्हाडे, रवींद्र डावखर, दोन नावं चर्चेत आहे. कोणाला ओळखता ताई तुम्ही? अहो, कोणाला ओळखता का? नावं माहिती आहेत का?
नाही.
माहित नाही. तर ताई, तुम्ही ओळखता कोणाला?
विजय दादा कुऱ्हाडे.
विजय दादा कुऱ्हाडे. जरा रिक्षावाल्यांना विचारूया. दादा, मग आपली भेट झाली वाटते ना? हरकत नाही. चला, आपण जरा या ताई इकडं आहेत तर ताईंशी पण बोललं पाहिजे. ताई, तुम्ही कुठे असता?
आहे आहे गावात.
आळे गावामध्ये. विजय कुऱ्हाडेंना ओळखता का रवी डावखरांना ओळखता?
नाही.
एकालाही ओळखत नाही?
असं रवी डावखर आणि नाही, म्हणजे एवढं नाही काय माहिती.
रवी डावखरांना ओळखत नाही का विजय कुऱ्हाडेंना ओळखत नाही?
नाही, कोणीच नाही ओळखत.
ओळखत नाही. तुमचं आडनाव काय?
महाजन.
महाजन. असो, कदाचित त्यांना माहीत नसेल तर इथे दोन रिक्षावाले आहेत, तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. स्थानिक मंडळी आहेत, काय म्हणतात बघूया. शेवटी चर्चा होत राहते, चर्चा होत असताना लोक मतं म्हणतात. आता कुठलं गाव?
आळगाव.
आळेगाव. जिल्हा परिषद निवडणूक पुढे ते माहिती का?
आता येते ना पुढं.
काय नाव आहेत का कानावर कोणाची?
तर एवढं काय सांगता येणार.
बरं, विजय कुऱ्हाडे, रवी डावखर, मयूर पवार, मंगेश अण्णा काकडे, कोण उजवं वाटतं?
मंगेश अण्णा काकडे.
मंगेश अण्णा. आणि गावातून विजय कुऱ्हाडे का रवी डावखर?
तर विजय कुऱ्हाडे.
विजय कुऱ्हाडे. दादा, काय मंगेश अण्णा का रवी कुऱ्हाडे? सॉरी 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 सॉरी, शब्द मागे घेतो. तुमच्या आळे गावामधून विजय कुऱ्हाडे का रवी डावखर?
डावकर.
रवी डावखर. मग या ठिकाणी दोन मतं तयार झालेली आहेत, प्रत्येकाने वेगवेगळं सांगितलेलं आहे. आता या ठिकाणची गर्दी बऱ्यापैकी संपलेली आहे. एक रिक्षामध्ये चाचा बसलेले आहेत, तर चाचांशी बोलूया. चाचा को कुछ पता है कि नहीं, अभी झेडपी की इलेक्शन होने वाले है, जरा इनको पूछेंगे. चाचा भाई नमस्ते. नमस्ते भाई साहब, कैसे हो?
नमस्कार, बोला.
कौन सा गाव?
आळेगाव.
आळेगाव. चला, दादा मराठीत बोलतोय. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. तुमच्या गावातून दोन नावं इच्छुक आहेत प्रामुख्याने, रवी डावखर आणि विजय कुऱ्हाडे. कोण उजवं?
आता दोन्ही आम्हाला सारखेच आहे.
दोन्ही सारखे. सामान्य माणसांसाठी कोण उजवं?
आता सामान्य माणसासाठी अजून आम्ही हे नाही ना.
कोणाला ओळखता?
विजू डावकर ते सरपंच होते.
नाही, विजू कुराडे, रवी डावखर
हा, विजू कुराडे. विजू कुराडे सरपंच होते ना, उपसरपंच, त्यांना ओळखतो पण
उपसरपंच होते. रवी डावखर,
त्यांच्याशी आमची ओळख नाही.
रवी डावखर तुम्हाला ओळखत नाही. बघा, नोंद घ्या, तुमच्या गावामध्ये जर तुम्हाला ओळखत नसतील तर ओळख करून घ्या, जरा फिरा, लोकांमध्ये सहभागी व्हा. लोकांमध्ये तुम्ही बोललात तरच चर्चेने लोकांना तुम्ही कळू शकता. शेवटी चर्चा होते. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाचं काम करायचं हा तुमचा प्रश्न आहे. शेवटी निवडणुकीच्या काळामध्ये मतदार जसं बोलतात तसं होईल असं नाही, पण लोकांचा कल कळतो की लोक कोणाबद्दल आपलं मत मांडतात. आपल्यासोबत एक ताई आहे, ताईंचं बोलणं झालेलं आहे. बाबा आहे, बाबांच्या कपाळाला गंध आहे, बहुधा ते खोटं बोलणार नाही. आपण त्यांना रिक्षा पुढे घेऊ. बाबा जरा पुढे या. कुठलं गाव?
बोरी.
बोरी. आणि चर्चा आपली आळ्याची चालू आहे. काय तुमच्याकडे काळे का पवार?
हो, नाही सांगता यायचं मला.
झेडपीला
हो, नाही सांगता यायचं.
सांगताच यायचं नाही. आपल्यासोबत दुसरे एक ताई आहे, जर ताईंशी बोलूया. चर्चा होत राहते, लोक बोलत राहतात. मावशी कुठलं गाव?
बोरी.
अच्छा, बोरीचेच होय. जाऊ दे, आता बोरीची चर्चा आपण थांबूया.
आम्ही राहायला फाट्यावर त्याच्यामुळे सांगतो.
दोन माणसं अजून आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करूया. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला मतदान नाही करायचं हा तुमचा अधिकार आहे. आम्ही सध्या लोकांचा काय कल आहे, लोक काय म्हणतायत हा आपण चर्चा करत असतो. आपल्यासोबत हे दोन सहकारी आहेत. दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. निघोज.
निघोज. दादा तुम्ही एवढे लांबून आले?
मस्केवाडी. हो.
चला, पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की तीन.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
आपल्यासोबत या चार ताई आहेत. ताई कुठलं गाव?
निघोज.
तुम्ही पण निघोजचे. चला, तुम्हालाही शुभेच्छा. सगळी मंडळी निघोजची आहेत. या सगळ्या मंडळींना शुभेच्छा देत असताना आपण निघोज.
निघोज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मंडळी, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करायचं हा तुमचा अधिकार आहे. अ ला मतदान करा, ब ला मतदान करा, हे तुम्ही ठरवा. आळे गावामध्ये विजय कुराडे, रवी डावखर ह्या दोघांचीही चर्चा होते. रवी डावखर सर्वसामान्य माणसाला भेटतात, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतात. विजय कुराडे उच्च शिक्षित आहेत असंही सांगतात. काही ठिकाणी लोक म्हणाले की रवी डावखर अजून आमच्याकडे आले नाहीत. रवी डावखर जर जिल्हा परिषद निवडणूक लढायची असेल तर दशक्रिया, अंत्यविधी, पूजा अर्चा, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. मतदार काय निर्णय घ्यायचा तो घेतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.